अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. सांगली जिल्ह्यातील कुपवाड एमआयडीसी परिसरात 27 जून रोजी रात्रीच्या सुमारास घडलेल्या एका थरारक घटनेनं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. नटराज कंपनीजवळ रोडलगत एका तरुणाचा अज्ञात व्यक्तीनं निर्घृण खून केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल क्रमांक 120/2025 कलम 302 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी महेश मच्छिंद्र पाटील, वय 23, राहणार श्रीनगर मशीदजवळ कुपवाड यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार त्यांचा सक्का भाऊ उमेश मच्छिंद्र पाटील, वय 21 याचा अज्ञात इस्मानं कोणत्या तरी हत्याराने डोक्यात आणि शरीराच्या इतर भागांवर गंभीर वार करून खून केला. ही घटना 27 जून रोजी रात्री 9:45 वाजण्याच्या आधी नटराज कंपनीजवळ रोडलगत घडली. उमेश पाटील याला रक्ताच्या थारोळ्यात पाहून स्थानिकांनी पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेतला. शवविच्छेदनासाठी मिरज सिव्हिल रुग्णालयात हलवला. हा खून नेमका कोणत्या कारणामुळे झाला, आरोपी कोण आहे याबाबत पोलीस तपास सुरू आहे. घटनास्थळाजवळील सीसीटीव्ही फुटेज व स्थानिकांकडून माहिती गोळा केली जाते. या प्रकरणी कुपवाड एमआयडीसी पोलीस अधिक तपास करतायत.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.